नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण ब्रेडचीच एक रेसिपी बघणार आहोत, जी तुम्हाला खूपच साध्या सोप्या पद्धतीनं पण एकदम युनिक अशी रेसिपी आहे, जी तुम्हालाही नक्की आवडेल आणि तुम्ही पण घरी नक्की ट्राय करू शकता. घरच्या आहे त्या साहित्यामध्ये पण एकदम भारी अशी ही रेसिपी आहे, जी लहान मुलांना तुम्ही करून देऊ शकता. एकदम हेल्दीसुद्धा ही रेसिपी आहे. चला तर मग पटकन ती कशी बनवायची आहे ते आपण आता बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यात आपण 2 चमचे साखर घ्यायचे. साखर घेतल्यानंतर त्याच्यातच आपण थोडंसं पाणी घालणार आहोत, जेणेकरून ती साखर भिजून थोडंसं वर आले तरी चालेल. त्यानंतर आपण याच्यामध्ये ऑरेंज कलरचा वापर करणार आहोत. तुम्हाला हवा तो कलर तुम्ही यामध्ये यूज करू शकता. आणि आपण साखर अशी छानशी विरघळून घ्यायची आहे. ही जी साखर दिसत आहे ती पूर्णपणे या पाण्यामध्ये आपण विरघळायची. साखर विरघळून झाली की हे आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर मी 2 ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत अशा पद्धतीने. तर एक ग्लास घ्या किंवा एक वाटी घ्या आणि त्याच्या साहाय्याने आपल्याला याचं एक सर्कल पाडून घ्यायचं आहे ब्रेडचं. तर तुम्ही बघू शकताय, तर या पद्धतीने आपण ब्रेडचं एक छानसं सर्कल पाडून घेतलेलं आहे. तसे 2 आपल्याला हवे आहेत, तर 2 आपण पाडून घेऊया. त्यानंतर परत एकदा मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यात 1 चमचा पिठी साखर घेतलेली आहे. त्यानंतर मिल्क पावडर पिठी साखरपेक्षा निम्मी म्हणजेच अर्धा चमचा मिल्क पावडर घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी बटर घालत आहे अर्धा चमचा. आणि त्यानंतर मी अर्धा चमचा इतकं दूध त्याच्यात वापरणार आहे. त्यानंतर ह्याचं व्यवस्थित आपल्याला छानसं असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हे आता आपण साईडला ठेवून देऊया. तर त्यानंतर हे जे ब्रेडचे आपण 2 सर्कल्स पाडलेले आहेत, तर आता आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे, जे बॅटर तयार केलेलं आहे, ते आपण ब्रेडला लावून घ्यायचं आहे. तर ब्रेडच्या एका स्लाईसला आपण हे लावून घ्यायचं व्यवस्थित. तर त्यानंतर जे ब्रेडची दुसरी कट केलेली साईड आहे ते आपण त्याच्यावरती ठेवणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर आपण जे साखरेचं पाणी जे कलर घालून तयार केलेलं त्याच्यामध्ये हे डीप करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशाप्रमाणे आपल्याला ते व्यवस्थित असं डीप करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर याच्यावरती आपण मी याच्यात पिठी साखर स्प्रिंकल करणार आहे. तर तुम्ही याच्यात डेसिकेटेड कोकोनट पण याच्यामध्ये यूज करू शकता. आणि त्यानंतर वरती मी त्याला मस्त अशी चेरी लावलेली आहे आणि आपली ही छानशी फायरलेस रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला ही नक्की आवडेल. आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.